श्याम्या, कुठं आलो आपण? आपण स्वप्नात तर नाही? बाळा हो, तुम्ही वर आले स्वर्गात. तुम्ही कोण आहे? यम आहे मी. राहुल, मेलो का रे आपण? हव रे भो. ओ यम काका, अजून मग लग्न बी झालं नाही, म्या बायकोचं तोंड सुद्धा पाहिलं नाही. ओ यम काका, वाटलंच तर आम्ही एक एक किडनी विकून तुम्हाला पैसे देऊ, पण आम्हाला खाली पाठवा. बाळा हो, ह्यो पैसा तुमची माणसाची मोह माया आहे. इथे पैसा नाही, फक्त कर्म चालते. अहो यम काका, आजूक आम्ही कर्मच केली नाही, आता लोक आम्ही कांडाच करत होतो. अहो, आजूक आमचं मराचं वय तरी झालं का? नेमकंच आम्ही दुनिया पाहायला लागलो होतो. बाळा हो, तुम्ही तुमच्या कर्मानं मेले. कस काय मेलो पण आम्ही? हे पा, कसे मेले तुम्ही तर. श्याम्या, जिंदगीत इतके कांड करायचे ना, मेल्यावर यमाला सुद्धा घाम फुटला पाहिजे आपले कांड पाहून. थांबा ना, मला घाम पडता का तुम्ही? उकळत्या तेलातच टाकतो तुम्हाला. ऐ, चालीच्या मग जाऊ आपण. श्याम्या, जिंदगी अशी जगाची ना की यमदेव जर रेड्यावर बसून आला तर त्या रेड्याची आपल्याला पाहून अशी टर फाटली पाहिजे. थांबा ना, मै फाडता का तुम्ही? जाळातच उलट लटकवतो तुम्हाला. हो यम काका, म्यानी यांना म्हणलं होतं ते. आधी पुढचं पा. ऐ, आज जोरात गाडी पळो, पोरी पुढे हिरो वाटलं पाहिजे आपण. माय व मेले व सारखे लय जोरात गाडी पळत होते, असंच पाहिजे यायला, लय मस्ती आले होते. बनले का हिरो पोरी पुढं? आज समजलं मला, पोरीचा नान लय बेकार. आता मेल्यावर समजून काय फायदा आहे? हो यम काका, मला एकल्याला तरी खाली पाठवा हो, मै बायको माया बिगर जगणार नाही. अरे तो या बायकोला दुसरं लग्न केलं म्हणजे? कवा, कधी, कोणा संग? हे पाय. मवा नवराले चांगला वताव माय, मले दररोज बिस्किटचे पुडे आणून द्या जाय व माय. आता मी कोणा संग भांडा जाऊ व माय. चिंगे, शांत वय, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मावा नवरा मेला, त्यात काय चांगलं झालं? आता कोण घेईन मै जिम्मेदारी, कोण पुरवण मै लाड? मी घेईन तुमची जिम्मेदारी, मी पुरवीन तुमचे लाड. खरंच? तसा बी मग पहिला नवरा काही चांगला नव्हता, कधी बी मायावर राग काढा जाय, एक रुपया खर्च करत नव्हता मायावर. बरं झालं मेला. माया बापानं बळजबरी लग्न लावून दिलं होतं मग त्याच्याशी. मी वाट पाहूनच होतो कधी मरतो तुमचा नवरा तर, म्हणूनच मी लगेच तयार झालो, ड्रेस ग्रेस घालून नवर देवाचा. चला मग पोरं पैदा करू.
करे तू तर म्हणे तुझी बायको तुझ्या बिना जगू शकणार नाही. ओ यम काका, मला दोन तीन सजा शिल्लक द्या, पण इले बी वर आणा. अरे टायमाच्या आधी कोणाला वर नाही आणू शकत आम्ही. मग मला भूत बनवून खाली पाठवा. असं काही बी नसतं चालत. क ते कोण आहे? ते नशीब लिहणारं डिपार्टमेंट आहे. म्हणजे आपल्या संग काय घडतं काय घडणार आहे ते हेच लिहते का? हा. त्याला एकदा भेटायचं आहे आम्हाला. जा भेटा. क मग नशीब तुम्हीच लिहिलं होतं का?
सगळ्याचं मीच लिहतो.
मग या नशिबात बायको कोण होती लिवली एखादी?
लिवली होती एक, पण ती तुले पसंत नव्हती आली.
अहो ती काळी होती.
अरे तू तो तोंड पाय आरशात, तुले तर गेंडा बनवणार होतो आम्ही, पण चुकून माणसा जन्म झाला तो.
बर ते जाऊ द्या, पण पंधरा वर्ष मी शाळा शिकलो, पण एक बी नोकरी नव्हती लिवली तुम्ही माझ्या नशिबात.
अरे खेकड्या, तो आहे नशिबात पंतप्रधान म्हणा लिवेल होतं, पण तू कधी निवडणुकीला उभाच नाही राहिला.
पण बायको तर लिवायला पाहिजे होती ना माझ्या नशिबात.
तो तोंड चांगलं नाही रे.
अहो ज्या लोकांच्या तोंडात दात नाही, डोक्यावर केस नाही, त्याला बायका भेटू राहिल्या.
अरे त्याचं नशीब चांगलं लिवेले म्या.
मग मग नशीब लिवायच्या टायमाला करोना व्हायरस जाता का तुम्हाला?
अरे तो नशीब बंद पडेल पेना लिवलं होतं म्या.
क तुम्ही माझ्या जिंदगीत दुःख दर्द काऊन लिवले एवढे?
तो नशीब लिवायच्या दिवशी टेन्शन मध्ये होतो मी.
क माझ्या नशिबात एवढी बिंडोक बायको काऊन लिवली?
अरे तो नशिबात बायको लिवली हीच मोठी गोष्ट आहे.
ओ तिन्हीच तमावा जीव खाजाय आणि मावा रक्त पिजाय.
अरे तू ही बायको मागच्या जन्मात चुडेल होती.
क गांजा फुकून नशीब लिहिलं होतं का मावा?
मया नांदी नका लागू, नाही तर पुढच्या जन्मात वटवागुळ बनवीन, मग लटकाना झाडाला उलट.
ए राहुल, तोय बाबा पाय कुठे ते? बाबा आशीर्वाद द्या.
उदंड आयुष्य लाभो.
अहो आता मेलो ना, आता कोणतं आयुष्य? बाबा चला, तुम्हाला गरम तेलात तळाचं आहे. ओ यम काका, माझ्या बाबानं काही पाप नाही करेल, त्या काय सजा देऊ राहिले तुम्ही? अरे तो बाबा नुसता वरून दिसायला शरीफ आहे, पण आतून लय पाप करेल तो बाबानं. असं काय करेल माझ्या बाबानं? तो या बाबानं लगन वलबईला गुलाबाचं फुल देऊन परपोज केलं. बाबा ही अपेक्षा नव्हती मला तुमच्याकडून.
अरे बाळा, कधी कधी होऊन जाते रिकामे काम.
वा रे वा, म्हणजे तुम्ही केलं तर काही नाही. कॉलेजमध्ये मी एका पोरीला नुसता डोळा मारला होता, तर तुम्ही मला उलट टांगू टांगू मारलं होतं.
अरे बाळा, मोठ्या माणसाचं काम राहतं लहान लेकराला वळण लावणं.
वा रे वा, म्हणजे आम्हाला वळण लावा आणि तुम्ही बयाच्या मांग पळा. चालाव बाबा, तेल थंड होईन पुन्हा.
ना तू वाचू रे.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. मला वाटलं नव्हतं म्हातारे इतकं आरामखोर आहे म्हणून. चला रे, तुमचा निकाल लावायचा आहे. निकाल दहावीचा का बारावीचा? अरे खळपट चाट्या, तुम्हाला स्वर्गात पाठवायचंय का नरकात? तुमच्या कर्माचा हिशोब लावल्यावर समजन. परी हुमे, मला तर स्वर्गातच पाठवा. अव खरजूल तोंडाचे, तुला तर नरकात पाठव नाही. पण मी काय पाप करेल? तो मेकअप करून पोराला फसवेले. चार चार पोरं चालवा जाय, पोरा इकडे पाहून हस जाय आणि त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याचा पार्ट टू पाहिजे असेल तर कमेंट मध्ये पार्ट टू लिहा.
मोगैम्बो खुश हुआ.